Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज सुरुवात केलेली आहे हॉल क्लिनिंगला आणि आता बघा पावसाळ्यामध्ये पावसाळा लागलेलाच आहे. तर आता ह्या वर्षी लवकरच पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये आता आपण जेव्हा क्लिनिंग करतो तर पावसाळा लागायच्या अगोदरच, आता उन्हाळा संपला आणि पावसाळा लागला की आपण ही डीप क्लिनिंग जी आहे ती आपण करायलाच हवी प्रत्येक गृहिणीने. याने काय होतं बघा, उन्हाळ्यामध्ये खूप सारी डस्ट येत असते आणि आणि बघा खूप असं सगळे म्हणजे शोपीस असू द्या किंवा टी व्ही वगैरे फॅन असू द्या, उन्हाळ्यामध्ये चोवीस तास आपले फॅन चालू असायचे आणि मग ते धुळीने एवढे म्हणजे काही काहींचे फॅन तर एवढे चिकट होतात की ते वर्षानुवर्ष साफ देखील करत नाहीत. तर असो, आता इथे बघा जेव्हा पावसाळा लागायच्या अगोदर जेव्हा तुम्ही डीप क्लिनिंग क म्हणजे करायलाच हवी आणि केली ना की तर ती अशा पद्धतीने जर केली तर सगळी कामं सोपी होऊन जातील. आणि आज व्हिडिओमध्ये बघा मी ज्या काही तुम्हाला वीस सवयी दाखवणार आहे किंवा सांगणार आहे आणि त्याचबरोबर बघा काही पॉझिटिव्ह टिप्स देणार आहे, तर त्या जर तुम्ही फॉलो केले ते पॉझिटिव्ह टिप्स किंवा त्या सवयी जर तुम्ही लावून घेतल्या स्वतःला तर त्या सवयी तुम्हाला असेलच, परंतु ज्यांना कोणाला कोणाला नसेल तर त्यांना ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर तुम्हाला खूप म्हणजे फायद्याच्या ठरू शकतात बघा. तर आता डीप क्लिनिंग करताना कसं होतं की आपण म्हणजे काही काही जण काय करतात की वर्षातून ही दिवाळी तर ती दिवाळी साफ साफसूफ करतात, सगळं घर साफ करायला काढतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही क्लिनिंग केली घराची तर घर पण स्वच्छ साफसूफ राहतं आणि म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. तर ज्या घरामध्ये नेहमी स्वच्छता, टापटीप, शांती किंवा स्वच्छता असेल तर तिथेच लक्ष्मी सुवास करते, आ असं आहे. आणि ज्या घरामध्ये बघा म्हणजे अस्तव्यस्त सगळं पसारा आहे कायमस्वरूपी किंवा खूप घर भरलेलं आहे आणि धूळ बसलेली आहे, देवघरसुद्धा असं भिंतीवर लटकवलेलं आहे किंवा किंवा घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा नाही, सतत भांडणं, किरकिर, मुलांवर चिडचिड, पुन्हा क प्रत्येक ठिकाणी म्हणजे स्वतःला तर नाहीच परंतु घरामध्ये पण सारखं प्रत्येकावर ओरडणं, जर असं असेल तर त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी सुवास करत नाही आणि जरी पैसा अडका येत असला तरी पण बघा तो टिकून राहत नाही. तर आता हे जे माझं देवघर आहे तर त्याच्यावरती बघा खूप धूळ बसते अशी आणि ही मी जवळपास म्हणजे महिना दोन महिन्यातून साफ करतच असते. तर असं सॅनिटाईजने मी बघा पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता तिथला बल्ब जो गेलेला होता तो काढला आहे, त्यामुळे म्हणजे मी सिक्युअर म्हणून चप्पल घातलेली आहे पायात आणि साफ करत आहे. तर तिथे साफ वगैरे केलं. त्यानंतर बघा आता वरतून मी सगळं म्हणजे जाळ्या काढून घेते. आता हे जे पी ओ पीमध्ये वगैरे असं जाळ्या वगैरे धूळ बसलेली असती, तर हे असं आपण कमीत कमी कमीत कमी महिना दोन महिन्यातून तरी पंधरा वीस दिवसातून किंवा महिन्यातून आपण असं डीप क्लिनिंग करायला हवी. म्हणजे याने काय होतं, सगळं स्वच्छ राहतं, कोणी अचानक आलं तर आपल्याला गिल्ट होत नाही किंवा सणसुदी आली तरी आपल्याला जास्तीची कामं पडत नाही. आणि आपण ह्या जर सवयी करून घेतल्या प्रत्येक गृहिणीने तर सगळी कामं सोपी होऊन जातात. तर आता बघा मी रोज क्लिनिंग म्हणजे झाडता झाडता असं हात फिरवतच असते झाडूने, कुठे जाळी वगैरे असेल तर काढून घेते. तर एवढं काही साफ करायला नाही आहे, पण तरी पण असा एक दोन तासामध्ये होऊन जातं पूर्ण डीप क्लिनिंग. तर मी पूर्ण आता सगळीकडनं जाळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा आता हे सगळं मी जे शोपीसच्या काही वस्तू आहेत तर त्या पण मी स्वच्छ पुसून ठेवणार आहे. आणि मला त्या गृहिणींना असं सांगायचं आहे की बघा, कंटाळा न करता नकारात्मक विचार टाळा आणि स्वतःची प्रगती करा किंवा स्वतःच्या कामावर फोकस करा, स्वतःमध्ये आनंदी राहा. जरी हाऊसवाईफ होममेकर असाल तर बघा आता काय होतं की वातावरणच असं म्हणजे पावसाळ्यामध्ये काय होतं, करमत नाही, नैराश्य येतं आणि म्हणजे एकदम उदास उदास वाटतं बघा. त्याचबरोबर काही काम करायला उत्साह राहत नाही आणि मग याने स्थूलपणा वाढतो, तसेच वजन वाढतं आणि मग आणखीनच आपल्याला बघा असं आळस येत राहतो, म्हणजे कुठलंही काम करायला आपल्याला असं इच्छाच होत नाही घ्यायला. तर मी त्यांना तेवढं सांगायचं आहे की ब बघा बघा म्हणजे कुठल्याही गोष्टीचा आळस न करता, हा कंटाळा येतो पण एवढा आळस न करता तुम्ही स्वतःच्या कामावर फोकस करा. तुम्ही जिथं बघा असं तुम्हाला जेव्हा करमत नाही किंवा उदास वाटते आणि आता बघा पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मग कसं होतं की मनात नको ते विचार येतात आणि आपण डिस्टर्ब होतो. तर मग आपण जर असं कशात ना कशात मन गुंतवलं ना आपलं, की आपण खूप छान आनंदी राहतो आणि घर पण आपलं छान राहतं. पुन्हा बघा आपलीच प्रगती होते. तर आता इथे बघा ट टी व्हीच्या मागे एवढी धूळ बसलेली होती, तर मी पूर्ण ते जो साफ करायचा ब्रश आहे त्याने पूर्ण साफ करून घेतलं. आणि आता टी व्ही वगैरे असं जर जेव्हा कधी तुम्हाला असं म्हणजे वाटेल की बाबा तुम्ही कुठेतरी डिस्टर्ब आहेत, नको ते विचार डोक्यात यायला लागलेत किंवा करमत नाही आहे, तर सरळ घर साफ करायला काढा किंवा हव्या त्या गोष्टी तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टी तुम्ही करा. कुठेतरी मन रमवलं ना तर आपलं माइंड पण फ्रेश होतं, आनंदी राहतो आपण आणि आपण चिडचिड करत नाही, पॉझिटिव्ह राहायला लागतो. आणि घरामध्ये सुद्धा बघा निगेटिव्हिटी तयार कशाने होते, तर नको त्या खूप जास्तीचा पसारा असणं, नको त्या वस्तू सतत काही ना काही बघा एखाद्याला सवय असते की सारखी शॉपिंग करायची, नको त्या वस्तू सारखं आपल्या घरामध्ये आणत राहायच्या. म्हणजे एक एक जी गो वस्तू आहे त्या वस्तूचा वापर होतोय तरी पण ती परत डबल डबल वस्तू आणणं किंवा ठेवणं, त्या वस्तूला जागा पण शोधावी लागते आणि मग त्याने पसारा होतो आणि तेवढं क्लीन पण ठेवावं लागतं. तर ही अशी धूळ खूप येते बघा. आता इथे स्टडी टेबलवर एवढी धूळ आहे, मग ही प्रत्येक वस्तू आपल्याला हाताने पुसावी लागते, मग वेळ पण जातो आणि प्र परत काय होतं की चिडचिड होते आणि खूप पसारा होतो. त्यामुळे मोजक्याच वस्तू आणा, ज्या वस्तूचा वापर करायचा आहे त्याच वस्तू तुम्ही घेत चला आणि त्या नीटनेटक्या व्यवस्थित दहा वस्तू तिथे घ्यायच्यात ना, तिथे तुम्ही दोन वस्तू पण चांगल्या क्वालिटीच्या घ्या आणि त्याच व्यवस्थित ठेवा. डिसेंट घर खूप छान दिसतं, जास्तीचा पसारा करू नका. आणि काय होतं की तेवढं मेंटेन ठेवायला पण लागतं. आता इथे बघा, जरी आता फर्निचर वगैरे केलं आहे ना तरी पण ते सतत पुसावं लागतं, स्वच्छ ठेवावं लागतं आणि प्रत्येक वस्तू तिथल्या तिथे जिथल्या तिथे गेली ना की मग घर पण छान मेंटेन राहतं. त्यामुळे ह्या सवयी तुम्ही लावून घ्या आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सवयी लावल्या ना की जास्तीचा पसारा होत नाही. आणि प्रत्येकाने जिथली वस्तू घेतली तिथं ठेवली ना की मग आपल्याला पण चिडचिड होत नाही आणि कामं पण पटपट उरकतात. आता बघा, फरशी पुसताना मी त्यामध्ये मीठ आणि तुरटी टाकलेली आहे, तर ती मी बाथरूममध्ये एका डब्यामध्ये भरूनच ठेवते. तुम्हाला मी मागेच सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की आंघोळीच्या वेळेला तुम्ही बाथरूममध्ये मिठाची आणि तुरटी पावडर एकत्र करून ठेवा आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा रोजच्या थोडासा छोटा अर्धा चमचा टाकत चला. म्हणजे त्याने काय होतं की स्किनला पण तुरटीचा खूप सारा फायदा आहे. आणि त्याचबरोबर जर काही आपण बाहेर गेलो आणि आपल्याला बघा कधी कधी नजर लागते किंवा काय, तर त्यालासुद्धा फरक पडतो. त्यामुळे तुरटी आणि मीठ हे फरशी पुसतानासुद्धा थोडंसं पाण्यात टाका. तर आता मी इथे मी फिनेल वगैरे टाकून सगळं स्वच्छ फरशी पुसून घेतलेली आहे. आता बऱ्याच जणींना सवय असते की पहिली फरशी पुसतात आणि नंतर कचरा काढतात, तर असं करू नका. पहिला कचरा काढत जा आणि नंतर फरशी पुसत जा, म्हणजे सगळी डस्ट निघून जाते, निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते, म्हणजे छान प्रसन्न वाटतं आपल्याला. आणि आता इथे बघा, मी आंघोळ केली, देवपूजा केली, म्हणजे फरशी आंघोळ केल्यानंतर मी फरशी पुसली, कारण काय झालं खूप धुळीने मला म्हणजे गरम वगैरे झालेलं आणि खूप घाम घाम झालेला, त्यामुळे मी पहिले आंघोळ करून घेतली, नंतर मग फरशी पुसली आणि फरशी पुसल्यानंतर देवपूजा. ही माझी रोजची नित्यपूजा बघा. आणि अशी स्वामी सेवा वगैरे केली ना की मला खूप प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये पण खूप छान आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. तर मी देवपूजा करून घेतली, त्यानंतर हा स्वामींचा फोटो पुसून मी अष्टगंध वगैरे लावून कुंकाचा टिक्का वगैरे लावत असते. त्याचबरोबर बघा हे प्लांट पण खूप छान झालेला आहे आणि आता पावसाळ्यामध्ये वगैरे असं छान बहरलं आहे, तर ते असं घरामध्ये तुम्ही ठेवलं, त्याच्याकडे पाहिलं तरी आपल्याला खूप एनर्जी येते. तर असं पक्ष्यांना थोडं तरी धान्य पाणी वगैरे ठेवत चला, तुळशीला पाणी अगरबत्ती वगैरे लावत जा, याने खूप छान म्हणजे प्रसन्न वाटतं. आणि तो स्मेल जो असतो ना धुपाचा अगरबत्तीचा, असा अक्षरशः घर आहे ना ते प्रसन्न होऊन जातं. तर ते इथे छान असं बेलाचं वगैरे झाड आलेलं आहे, मस्त झाडं पण छान पावसाने बहरलेली आहेत. तर आता इथे कापूरदानी, पावसाळ्यामध्ये काय करायचं की घराला फ्रेश आणि उबदार ठेवण्यासाठी आहे ना तुम्ही धूप वगैरे लावत जा. आणि त्याचबरोबर बघा कापूरदानी लावायची, कापूरदानीचा स्मेल खूप घ्यावासा वाटतो आणि फ्रेश फील होतं. हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये बघा जे तमालपत्र असतं ना त्याच त्याचा बारीक भुगा करून ठेवा, म्हणजे तुळ याच्यामध्ये कापूरदानीमध्ये कापूर जी भीमसेन कापूर आहे ना तर त्याच्यामध्ये तर तो थोडासा जाळत झाला, तर त्याने खूप छान प्रसन्न वाटतं, घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह घर राहायला लागतं, म्हणजे घरातील माणसं देखील, आणि अगदी पॉझिटिव्ह म्हणजे छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर आता बघा माझं सगळं क्लीन झालं आहे आणि नीटनेटकं मी आवरून घेतलेलं आहे, तर खूप छान क्लीन दिसते. सोफा वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतला, गालीचा वगैरे अंथरला आहे आणि त्याचबरोबर देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. आणि धूप पण मी असं गॅलरीत वगैरे ठेवते, म्हणजे हवेने सगळ्या घरामध्ये पसरलं जातं आणि खूप फ्रेश वाटतं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, पावसाळी वातावरणामध्ये ना आपण जेवढं घराला फ्रेश आणि एकदम उबदार ठेवू ना तेवढं आपल्यासाठी ते चांगलं आहे. आपण पण स्वतःमध्ये असे चेंजेस करायला हव्या, सवय लावून घ्यायला हव्यात. तर सकाळी उठून व्यायाम वगैरे करायचा, त्याचबरोबर बघा घरातील सगळी कामं, कोणाला काय हवं काय नको, तर हे आपण जर सगळ्यांचं जर काळजीने बघितलं तर आपण त्यामध्ये व्यस्त होऊन जातो आणि कुठलेही डोक्यामध्ये नको ते विचार येत नाहीत. तसेच मुलांसोबत वेळ घालवा, तुम्हाला हव्या त्या गोष्टी करा, एखादं छानसं पुस्तक वाचा किंवा किंवा रील्स आवडत असेल तर रील्स बनवा. त्याचबरोबर बघा घर पण तुम्ही असं स्वच्छ ठेवू शकता, म्हणजे आज बेडरूम आवरलं, उद्या क हॉल क्लिनिंग करा किंवा काही ना काही डीप क्लिनिंग केले तर घर पण छान साफसूफ राहतं, लक्ष्मी सुवास करते, प्रसन्न वाटतं आणि नेहमी स्वच्छता घरामध्ये हवीच आहे. तर आपण जेव्हा पावसाळा बघा लागतो तर आपल्याला खूप असं म्हणजे चिकचिक वाटतं, असं बाहेर पडायला पण नको वाटतं आणि घरामध्ये पण आपल्याला अगदी असं करमेनासं होतं, म्हणजे उदास वाटतं, नैराश्य येतं. मग आपण जर असं स्वच्छता टापटीप क्लिनिंग ठेवलं आणि पावसाळ्यात नेहमी बघा स्वच्छ, जेवढं आपण स्वच्छ आणि कोरडं घर ठेवू ना उबदार, तेवढं आपल्याला छान फ्रेश फील होतं, म्हणजे अजिबात नैराश्य वाटत नाही आणि आपली चिडचिड पण होत नाही. तर आता बघा मी तुम्हाला सांगते की म्हणजे घर तर आपण स्वच्छ ठेवतोच आहे, पण त्याचबरोबर डीप क्लिनिंग पण तुम्ही करत जा. मग ती फ्रीजची असू द्या किंवा तुमची बाथरूमची क्लिनिंग असू द्या, डीप क्लिनिंग किंवा काही ना काही बऱ्याच गोष्टी असतात घरामध्ये. तर मग असं रोज एक एक दिवस करा. कामामध्ये व्यस्त राहिलं ना की डोक्यामध्ये कुठलेही विचार येत नाही आणि आपण एखादं काम एक्स्ट्राचं केलं तर बघा आपलं मन खूप सुखावतं. मेन पॉईंट तिथे आहे की आपल्या मनाचा विचार करा, मनाला नेहमी समाधानी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. मन आनंदी असेल तर तुमच्या चेहऱ्यावर तो आनंदीपणा किंवा तुमचा चेहरा फ्रेश दिसायला लागतो. त्यामुळे तुम्ही सतत व्यस्त राहा, तुमच्या कामावर फोकस करा. आता तुम्ही बघा, मी तुम्हाला सांगितलं की बरेच जण म्हणजे काही जण म्हणत असतील की हे करू नको ते करू नको, पण करायचं कधी? जेव्हा आपली आपण कसं होतं की मुलं लहान असतात, आपलं पूर्ण म्हणजे त्यांच्यामध्येच लहानाचं मोठं करण्यामध्ये दिवस जातात आणि ते मोठे झाल्यानंतर ते त्यांच्यामध्ये बिझी होऊन जातात, होमवर्क, स्टडी, करिअर काही असो. मग आपण असंच उदास घरातली कामं करत बसतो आणि नको ते गोष्टींचं लोड घेतो, टेन्शन घेतो आणि उदास होऊन आपण डिस्टर्ब होऊन जातो. त्यामुळे आता कुठेतरी आपल्याला म्हणजे टाईम मिळायला लागला आहे, मग तो टाईम आपण कुठेतरी व्यस्त क केला पाहिजे. म्हणजे आपलं मन कुठल्या ना कुठल्या कामात जर गुंतवलं आपण तर मग आपण नेहमी बघा आनंदी राहतो आणि फ्रेश राहतो. तर बऱ्याच वेळेला काही ना काही करायला आपलं मन असतं, परंतु आपण विचार काय करतो की लोकं काय म्हणतील आणि आता ह्या वयात शोभेल का. पण काही लोकांना कोणाचं पडलेलं नसतं, आपल्यालाच आपलं सगळं काही बघायचं असतं आणि आनंदी राहून, फ्रेश राहून नेहमी तुम्ही बघा प्रत्येक काम आवडीने जर केलं, त्या काम जे काही काम कराल ते मनापासून केलं तर ते नेहमीच चांगलं होतं. त्यामुळे कोणाचा विचार करू नका, तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा, तुमच्या फॅमिलीकडे लक्ष द्या, तुमच्याकडे लक्ष द्या, तुमचे शरीर, तुमची हेल्थ चांगली ठेवा तुम्ही, तर तुम्ही म्हणजे छान दिसायला लागाल. आणि आता आपण बघतोय की खूप काही ना काही ऐकायला मिळते बघा, आज इकडं हे झालं, उद्या तिकडं ते झालं, चार जण गेले, पाच जण गेले, असं काही ना काही चाललेलं आहे. त्यामुळे आयुष्य हे कितीक दिवसाचं आहे, ते हसत खेळत जगा. म्हणजे जे ते त्याच्या पद्धतीने, जे ते त्याच्या परिस्थितीने राहतं. कोणाला वाईटही बोलू नका आणि कोणाला म्हणजे कमीही लेखू नका. त्यामुळे जे काही तुम्ही कराल ते अगदी आनंदाने आणि क सगळ्यांशी प्रेमाने वागा. कसं होतं की ज्याचे कर्म त्याच्यापाशी, आपण आपलं मन साफ असेल, आपलं मन चांगलं असेल तर परमेश्वर आपल्याला कुठेही देतो आणि कुठेही आपल्याला मदत करत असतो. त्यामुळे तुम्ही देवाची सेवा, श्रद्धा ठेवा, सगळं चांगलं होतं आहे. आता बघा बोलता बोलता माझं सगळं हॉल क्लिनिंग झालं, त्यानंतर किचन मी सगळं आवरून घेतलं आणि डायनिंग टेबल वगैरे सगळं पुसून घेतलं. आता पावसाळ्यामध्ये बघा कपडे वगैरे सुकत नाही आणि खूप उबट वास येतो मग कपड्यांचा पण, आणि मग सगळं घरात पसारा होऊन जातो. तर मी तुम्हाला सांगते की हे जे स्टँड आहे ना, तर असं स्टँड तुम्ही आणा. ते स्टँड बघा तुम्ही गॅलरीत फिट करू शकता किंवा तुम्हाला जर गॅलरी म्हणजे जागा नसेल तर तुम्ही बाथरूममध्येही फिट करू शकता किंवा जिथं मोकळा स्पेस असेल घरामध्ये तिथे तुम्ही ते लावू शकता. त्याने काय होतं की कपडे व्यवस्थित सुकले जातात. आणि जे तुम्ही बघा खालचं स्टँड आणता म्हणजे घरा आणि जे बैठं स्टँड असतं ना की आपण बघा गॅलरीत ठेवतो, पाऊस आला की पुन्हा ते घरात ओढून घेतो आणि ते एकामागोमाग कपडे आपण तिथेच टाकले जातात, तर त्याला हवा पण लागत नाही आणि ते सुकत पण नाहीत कपडे. अगदीच उन्हाळ्यामध्ये वगैरे ठीक आहे, परंतु पावसाळ्यात अजिबात कपडे त्याच्यात सुकले जात नाही. त्यामुळे तुम्ही असं जर गॅलरीला वरती स्टँड फिट केलं ना तर त्याला तुम्ही कपडे टाकले ना तर ते रात्रभर व्यवस्थित सुकतात बघा हवेने आणि पाऊसही लागत नाही. तर मी आता इथे बघा पाऊस उघडतो आणि लगेच ऊन पडतं आणि लगेच पाऊस येतो असं होतं. त्यामुळे मी इथे गॅलरीत आता इथे ग्रिलवरच कपडे टाकून घेतले आणि थोड्या वेळ उन्हाने सुकले की हवेने सुकले की मी लगेच मग पाऊस आला की काढून ते वरच्या स्टँडवर टाकत असते. म्हणजे आता हेच काम आहे आपल्या हाऊसवाईफला घरामध्ये. पावसाळा लागला की हीच कामं असतात, इकडनं तिकडं कपडे ठेवा आणि तिकडनं इकडे कपडे टाका, हेच कामं चालू असतात. तर असं हे मी तुम्हाला दाखवलं आहे. ते वरचं स्टँड तुम्ही फिट करून घेतलं ना की टेन्शन पण राहत नाही आणि व्यवस्थित रात्रभर म्हटलं तरी कपडे त्याला सुकवून जातात, परंतु फक्त पिना लावाव्या लागतात. तर आता जास्तीचे कपडे होते, वरती काही कपडे टाकलेले आणि खाली पण मी ग्रिलवर काही कपडे टाकले, टॉवेल वगैरे सुकायला. तर आता ऊन आणि हवा पण खूप सुटलेली आहे, तर कपडे लगेच सुकले, पाऊस आला की मग काढावेच लागतात. तर असं आहे. तर असं मला सांगायचं की ते वरचं स्टँड तुम्ही फिट करून घ्या. आता जे मागे बघा मी पोटमाळा वगैरे साफ केला होता इथे जो गॅलरीला होता, तर मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तर त्यांनी ह्या आठवड्यामध्ये ते काम पूर्ण केलेलं आहे आणि खूप छान वरती लॉफ्ट झालेला आहे. तर सामान वगैरे पण त्याच्यामध्ये आता बसेल, वेस्टेज काही सामान असेल ते तिथे मी ठेवणार आहे. आणि झाडं पण खूप छान बहरलेली आहे बघा. इथे स्नेक प्लांट आहे, स्पायडर प्लांट आहे, इथे बेलाचं झाड, गोखरणीचं इथे वेल लावलेला आहे, त्याला छान फुलं येतात. तर इथे देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर बघा इथे मी स्वामींना असा लोटा भरून ठेवत असते. तर अशा ह्या छोट्या छोट्या सवयी प्रत्येक गृहिणीला असायला हव्यात आणि त्याने कळत न कळत आपल्याकडनं स्वामी सेवा होऊन जाते आणि खरंच छान वाटतं. तर आता इथे बघा हे मेन म्हणजे बघा किचनचं जे बेसिंग असतं ना ते स्वच्छ साफ ठेवत जा. इथे चिलटं वगैरे होत नाही, माशा येत नाही. पावसाळ्यामध्ये ना खूप आपल्याला म्हणजे किचन स्वच्छ पाहिजे आणि माशा वगैरे आल्या ना की मग आपल्याला बघा खूप चिडचिड होते, त्यामुळे नेहमी स्वच्छ ठेवा. मच्छर वगैरे काही झुरळं वगैरे येत नाहीत, असं साफ सूफ ठेवलं ना तर नेहमी स्वच्छ वाटतं. आणि इथला बघा जो ओलसर भाग असतो ना म्हणजे किचन बाथरूम, तो नेहमी असा क्लीन करून ड्राय असा ठेवत जा, म्हणजे क्लीन राहतो, माशा वगैरे पण येत नाही, चिलटं पण होत नाहीत आणि नेहमी स्वच्छ असेल तर छान प्रसन्न वाटतं. आणि नेहमी बघा किचनचं डस्टबिन वगैरे छोटंसं असतं तर खरकटं वगैरे हे नेहमी स्वच्छ ठेवत जा, खरकटं तिथे ठेवत जाऊ नका जास्त वेळ, म्हणजे चिलटं वगैरे होणार नाही. आता माझं किचन बघा स्वच्छ झालेलं आहे. असं नेहमी क्लीन करून ठेवा, नेहमी फ्रेश वाटतं. आणि हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आपण म्हणतो, लक्ष्मी नेहमी जिथं स्वच्छता असते तिथे सुवास करते. आपण म्हणतो की पैसा येतो पण टिकत नाही, अडीअडचणी येतात, कामं होती नाही, तर त्याचं कारण तेच आहे, आपण नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जसे आपण स्वतःला स्वच्छ ठेवतो तसं घराला देखील ठेवा. आता बघा त्याच्यानंतर सगळी कामं उरकली आणि आता पावसाळ्यामध्ये मेन म्हणजे बघा आपल्याला तेवढी कामं करायला एनर्जी तर हवी असती, म्हणून मी इथे आता खारी खोबऱ्याचे लाडू बनवत आहे. आणि हे लाडू आहेत ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप फायदेशीर आहे.
बघा, तर हाडं वगैरे स्मरणशक्ती वाढते, केस गळत नाहीत आणि याच्यामध्ये सगळे घटक आहेत. खारी, खोबरं, काजू, बदाम, तसेच मेथी, जवस, डिंक, गूळ, पुन्हा साजूक तुपाचा वापर केला आहे, वेलची आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे खूप खूप छान होतात हे लाडू. आणि अगदी एक लाडू खाल्ला तरी दुपारपर्यंत म्हटलं तरी भूक लागत नाही बघा. तर हे असे हे लाडू आपण करून ठेवायचे. जास्त फास्ट फूड खाण्यापेक्षा हे असे लाडू आपण घरी बनवले तर मुलांना खूप फायद्याचे राहतात, मुलांचे हाडं वगैरे सगळे मजबूत होतात. तसेच बघा आपलेसुद्धा केस वगैरे गळत नाही. इथे मेथी, जवस वगैरे हे तर तुम्हाला माहिती आहे किती स्किनवर आणि केसांवर फायद्याचं आहे ते. तर आता इथे बघा मेथी मी भाजून त्याची पावडर केली आणि दुधामध्ये भिजत घातलेली आहे. तर आता दुधामध्ये भिजत घातली तोपर्यंत आपण सगळे जे भाजलेले जिन्नस आहेत ते सगळे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. खारी, खोबरं, काजू, बदाम हे सगळं क्वांटिटीमध्ये थोडं थोडं घेऊन मिक्सर जारमध्ये बारीक करायचं, जवस वगैरे. आणि गव्हाचं पीठ आहे ना हे साजूक तुपात भाजून घेतलेलं आहे. तर अशी फाईन पावडर तयार करायची. तर मी जवस बारीक करून घेतले आणि गव्हाचं पीठ हे साजूक तुपात भाजून घेतलेलं आहे बघा. तर त्याचा पण कलर चेंज झालेला आहे. आता हे सगळं मी एकत्र करून त्याचे लाडू बनवणार आहे. तर आणि हे पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये लाडू खाल्लेच पाहिजे, कारण हाडं ठिसूळ होतात बघा आणि दुखायला लागतात. मेन म्हणजे थंड वातावरणामध्ये आपल्याला शरीराला म्हणजे उबदारपणा मिळतो आणि आपलं हाडं वगैरे मजबूत होतात बघा. मुंग्या वगैरे अगदी आजी लोकांना बघा मुंग्या वगैरे येतात तर त्यावर सुद्धा खूप फरक पडतो. तर हा असा एक लाडू सकाळी खाल्ला किंवा तुम्ही छोट्या भुकेसाठी सुद्धा खाऊ शकता. वजन मेंटेन राहतं. वजन जर तुम्ही डाएट करत असाल तर हे लाडू खूप इफेक्टिव्ह आहे. त्यासाठी बाहेरचं प्रॉडक्ट घेण्यापेक्षा हे जर तुम्ही अगदी शक्तिवर्धक प्रोटीनयुक्त हे लाडू आहेत, त्यामुळे हे लाडू तुम्ही एक लाडू जरी खाल्ला तरी खूप त्याने एनर्जी येते. तर आता हे जे मी बारीक केलेलं होतं तर दुधात भिजत घातलेली मेथी आहे ना, तर ही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची. तर तुपात चांगली परतली आणि त्यानंतर मग आता आपल्याला सगळं एकत्र करून लाडू वळवायचे आहेत. तर तर मेथी चांगली आपण अशी परतून घेतली ना तुपामध्ये की त्याचा कडूपणा निघून जातो आणि लाडू कडू होत नाहीत आणि लहान मुलंही आवडीने खातात. तर मग असं तुम्ही पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये करत चला, तर याने बराच फरक पडतो आपल्या बॉडीला. आणि वजन मेंटेन ठेवायचं म्हटलं तर मग असं आपण घरी बनवलेलंच खाल्लेलं बरं, बाहेरचं अवॉइड करायचं शक्यतो. तर असं ह्या सवयी आपल्याला असणं गरजेचं आहे. आपण जेवढं घरामध्ये पौष्टिक बनवू तेवढं आपल्या घरातल्या माणसांना पण फरक पडतो आणि वजन मेंटेन राहतं आणि खुश होतात सगळे मेन म्हणजे.
तर आता गूळ वितळायला मी बघा फक्त दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकले आणि वितळूनच घ्यायचं आहे फक्त गूळ, आपल्याला पाक करायचा नाही आहे त्याचा. तर मग आता गूळ वितळला की मी ते जे मिश्रण आहे सगळं बारीक केलेलं त्यावर घालून घेतलेलं आहे आणि हाताने मिक्स करायचं, थोडं थंड झालं का आणि नंतर लाडू वळवायचे आहेत. तर असं हे मी पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये करून ठेवते, मुलांना पण बरं पडतं. सकाळचा एक लाडू खाल्ला आणि नंतर भाजी पोळी खाऊन स्कूलला जातात, त्यामुळे मग कामं पण पटपट उरकतात आणि शक्यतो तिथे चहा नाही घेतला तरी होतं, मग एक लाडू खाल्ला तरी भूक भागते. तर असं हे मी करून ठेवते. आता ह्या सवयी तुम्हाला असेलच, परंतु हे आपण जेव्हा प्रॅक्टिकली करतो, समोरच्याचं बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं. तर अशा ह्या मी तुम्हाला बऱ्याच पॉझिटिव्ह टिप्स आणि काही सवयी सांगितलेल्या आहेत, तर त्या नक्की तुम्ही फॉलो करा. आणि असं रुटीन ठेवलं तर प्रत्येक गृहिणी बघा नेहमीच कायमच आनंदी आणि फ्रेश दिसेल, वजन पण मेंटेन राहील तुमचं आणि चेहऱ्यावर पण बघा ग्लो येतो, फ्रेश दिसतो चेहरा पण. त्यामुळे नेहमी आपल्या मनाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मी तुम्हाला जे क्लिनिंगच्या बघा सवयी सांगितलेल्या आहेत क्लिनिंग करताना, तर त्या सवयी पण तुम्ही स्वतःला लावल्या, स्वतःला तुम्ही कशात ना कशात गुंतवलं तर कधीच तुम्हाला नैराश्य येणार नाही. प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहे, परंतु जे ते त्याच्या परिस्थितीनुसार फेस करत असतं. त्यामुळे मार्ग काढत चला, आनंदी राहा, छान पुस्तकं वाचा, टी व्ही बघा किंवा एखादा आवडता मूवी बघा, मुलांसोबत वेळ घालवा, घरामध्ये असं काही ना काही आवडीची रेसिपी बनवा एखादी, घर स्वच्छ ठेवा, काही ना काही आवरत चला तुम्ही किंवा स्वतःला छान आवरा. खूप म्हणजे खूप काही गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, करण्यासारख्या, त्या त्यामध्ये तुम्ही तुमचं मन रमवा. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला, खूप तुम्ही बघा फ्रेश दिसाल. आणि जे तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी दिसायला लागाल. तर हे तुम्ही बघा सवयी करा आणि असं रुटीन, शारीरिक रुटीन ठेवा, तर खूप फरक पडेल. तर आता माझे लाडू बनवून झालेले आहेत आणि असे हे आपण थंड वातावरणामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये करायचेच आहे. सगळी कामं आवरता आवरता बघा लाडू करता करता मला पूर्ण इथे पावणे आठ झालेले आहेत. आणि इथे मी भाकरी करायला घेतलेली आहे. तर मोस्टली संध्याकाळची एक टाईम भाकरीच करतो ज्वारीची. आणि इथे झुणका केलेला आहे, म्हणजे गोळ्याचं बेसन ब बोलतात, तर झुणका आणि भाकरी. तर खूप साधं जेवण बरं वाटतं खायला. तर आता इथे पटपट दोन भाकरी केल्या आणि नंतर मग मी इथे गोळ्याचं बेसन केलेलं आहे आणि छान होते भाकरी पण ज्वारीची, मस्त अशी फुगते, चुलीवरच्या भाकरीसारखी भाकरी बनते. तर संध्याकाळच्या वेळेला असं अर्धी भाकरी आणि भात भरपूर होऊन जातो. तर मग असं हे जेवण पण माझं साधंच असतं, त्यामुळे मग मी सतत हालचाल करते, दिवसभर सारखं काही ना काही चालू असतं. जेवण झाल्यानंतर किचन क्लीन करून ठेवणे, तर ही एक माझी चांगली सवय आहे. आणि ह्या सवयी आणि ह्या पॉझिटिव्ह टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या नक्की फॉलो करा.
नक्कीच बघा, खरंच खूप फरक पडेल. एका महिन्यातच असं तुमचं छान रुटीन बसून जाईल आणि अगदी फ्रेश आणि आनंदी कायम राहाल तुम्ही. तर माझा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you, good night.